सगळ्यांच्या घरात केला जाणारा आवडीचा नाश्ता तो म्हणजे गरमागरम पोहे. आणि हेच पोहे जेव्हा चिवट होतात तेव्हा मात्र ते खावेसे वाटत नाही. त्यामुळेच पोहे बनवताना आपल्याकडून ज्या काही चुका होतात तर या सगळ्या चुका कशा टाळायच्या यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर आज आपण बघणार आहोत दिवसभर मऊसूद राहणारे गरमागरम पोहे. तर हेच मऊसूद पोहे बनवण्यासाठी सगळ्यात आधी पोहे जे आहेत ते आपण व्यवस्थित भिजवले पाहिजेत. तर इथे मी 2 ते 3 लोकांसाठी पोहे घेत आहेत. तर मुठीने मी इथं पोहे घेत आहेत. जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढी मुठीने मी इथं पोहे घेतलेले आहेत आणि त्यापेक्षा एक थोडेसे पोहे जास्त घेतलेले आहेत, जेणेकरून व्यवस्थित पोहे हे सर्वांना पुरतील. तर याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित पोहे मुरेल इतकं पाणी टाकायचं आहे. तर इथे मी आणखीन थोडंसं पाणी घेतलेलं आहे, ज्यामुळे पोहे हे व्यवस्थित भिजले जातात. तर इथे मी पोहे व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून भिजवून व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये हे थोडंसं पाणी मी इथं ठेवलेलं आहे आणि पुन्हा एकदा पोहे व्यवस्थित त्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. ही प्रोसेस केल्यामुळे पोहे जे आहेत ते जास्त काळ मऊसूद राहतात. तर आता हे पोहे मी झाकून ठेवते आहे. आता आपण इतर तयारी करायला घेऊयात. तर सगळ्यात आधी पोह्याचा जो कांदा आहे तो इथे एक मोठा कांदा मी घेतलेला आहे. तर तो जो आहे तो आपल्याला मोठाच चिरायचा आहे, कारण पोह्यामध्ये शक्यतो आपण मोठा कांदा हा घालतो. तर तुम्ही इथे बघत असाल मी इथं बऱ्यापैकी मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. त्याचे काप जे आहेत ते थोडेसे मोठे केलेले आहेत. आणि आता याच्यामध्ये आपण आता मिरची चिरून घेऊया. तर इथे मी 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर आणखीन तिखट हवं असेल तर मात्र एखादी मिरची वाढवली तरीही काही हरकत नाही. त्यानंतर बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. तर सगळं साहित्य मी इथं तयार करून घेतलेलं आहे फोडणीसाठी लागणारं. तर पोहे फोडणी टाकण्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. तर त्यानंतर इथे जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचं आहेत. शेंगदाणे आपल्याला थोडंसं बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहेत, ज्यामुळे व्यवस्थित ते भाजले जातात आणि करपतही नाहीत.
तर थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि एक मिनिटभर आपल्याला हे शेंगदाणे याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघत असाल शेंगदाणे थोडेसे लालसर झालेले आहेत. जास्त लालसर करायचं नाहीत, नाहीतर मग ते करपण्याची शक्यता असते. तर लालसर व्हायच्या आधीच याच्यामध्ये आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत आणि त्याही आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. मिरच्या व्यवस्थित तेलामध्ये तळल्या गेल्या की पोह्यांना चव चांगली येते, पोहे व्यवस्थित तिखट बनतात. तर आता व्यवस्थित परतून झालेले आहेत मिरच्या. त्यानंतर आता इथे मी हा कांदा जो आहे तो सगळा कांदा इथे मी टाकत आहे. हा कांदासुद्धा आपल्याला आता या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि कांदा चांगला परतण्यासाठी इथे थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, त्यामुळे कांद्यालाही चव येते व्यवस्थित आणि पोहेही चविष्ट बनतात आणि लवकर शिजला जातो कांदा, जास्त वेळ लागत नाही कांदा परतायला. तर इथं मी मीठ घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. हळद जी आहे ती मात्र आपल्याला टाकायची लगेच घाई करायची नाही आहे, कारण शक्यतो जेवढ्या लवकर आपण हळद टाकू तेवढ्याच लवकर ती त्याच्यामध्ये करपण्याची शक्यता असते. त्यामुळे मी शक्यतो हळद ही कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतरच टाकते, जेणेकरून ती करपली जात नाही. आता इथे पुन्हा एकदा कांदा तुम्ही बघत असाल व्यवस्थित परतून झालेला आहे. 2 ते 3 मिनिटांनी कांदा व्यवस्थित परतल्यानंतर इथे मी पोहे पुन्हा हाताने थोडेसे मिक्स करून घेतलेले आहेत आणि त्यानंतरच आपल्याला हे पोहे या फोडणीमध्ये टाकायचे आहेत. सगळे पोहे इथे टाकून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीरही टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे. तर इथे चवीनुसार मी आता मीठ टाकते आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आता हे पोहे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. छानपैकी हे पोहे बनतात. पोहे भिजवताना थोडंसं पाणी ठेवलं की पोहे हे मऊसूद बनतात आणि जास्त काळ ते मऊसूद राहतात, दिवसभर म्हटलं तरीही चालेल आणि एकदम मऊसूद असे पोहे तयार होतात. तर सगळे पोहे तुम्ही बघत असाल मस्त असे मी इथं मिक्स करून घेतलेले आहेत. पोहे इथे मिक्स झालेले आहेत व्यवस्थित आणि आता याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे एक 2 ते 3 मिनटं. 2 मिनटं व्यवस्थित वाफ काढून घेतल्यानंतर आपल्याला झाकण उघडायचं आहे आणि पुन्हा एकदा पोहे व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. आणि आता इथे हे पोहे व्यवस्थित आपले तयार झालेले आहेत, एकदम मऊसूद बनतात आणि खायलाही एकदम चविष्ट लागतात आणि छान वाफ बसून व्यवस्थित शिजल्यामुळे त्याची चवही एकदम अप्रतिम लागते.
तर इथे आता मी सर्व केलेले आहेत आपले गरमागरम पोहे, जे सगळ्यांच्याच आवडीचा हा नाश्ता आहे. तर मी सांगितलेल्या या सगळ्या टिप्स फॉलो करून जर तुम्ही हे पोहे बनवले तर तुमचेही पोहे दिवसभर मऊसूद राहतील. तर जरूर ही रेसिपी करून बघा आणि कसे वाटले तुम्हाला तुमचे पोहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि Sarika's deshi videshi padarth या माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.